जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आता ज्यांना ज्यांना घरकुल आलेलं आहे दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना आता पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान मिळणार आहे. जे काय तुम्हाला अनुदान मिळतं टोटल रक्कम त्याच्यामध्ये आता राज्य सरकारने जाहीर केलेलं होतं, आम्ही पन्नास हजार रुपये त्याच्यामध्ये वाढवून देऊ. तर आता राज्य हिश्श्याचे जे काय पन्नास हजार रुपये आहेत ते आता त्या लाभार्थ्यांना वाढवून देण्यात आलेले आहेत. त्या संदर्भातला जी आरसुद्धा आता या ठिकाणी निघालेला आहे, जी आर काढलेला आहे. हा बघा जी आर या ठिकाणी ग्रामविकास विभागाकडून अगदी ताजा जी आर आहे, चार एप्रिलला या संदर्भातला जी आर काढलेला आहे. तर त्यामुळे आता हे पन्नास हजार रुपये कोणाला मिळणार आहेत आणि कोणाला मिळणार नाहीत हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर काय काय लोकांना काय जे घरकुलचे लाभार्थी आहेत त्या लोकांना या संदर्भातला जे काय पन्नास हजार रुपये आहेत ते मिळणार नाहीत. तर त्यातील किती रक्कम मिळणार आहे, किती रक्कम मिळणार नाही, कोणाला मिळणार नाही, कोणाला मिळणार आहे, या संदर्भातले जे काय आपले प्रश्न आहेत किंवा त्याच्या संदर्भातली माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत. बघा, सर्वांसाठी घरे ही केंद्र शासनाची एक यो-, योजना आहे, धोरण आहे. त्यानुसार आता सर्वांना घरं दिली जाणार आहेत. जे काय बेघर आहेत, कच्च्या घरात वास्तव्यात राहतात, त्यांना आता स्वतःचं हक्काचं घर दिलं जाणार आहे. त्यानुसार आता राज्यातील ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उप-, उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध योजना राबवण्यात येतात. राज्य, राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महायो अभियान योजना राबवण्यात येत आहे. तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर विविध प्रवर्गातील राज्य पुरस्कृत आवास योजना राबवण्यात येत आ-, आहेत. त्यात प्रामुख्याने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांकरिता रमाई आवास योजना, अनुसूचित जमातीकरिता शबरी आवास योजना, आदिमा आवास योजना, तसेच विमुक्त जाती व भटक्या जमातीकरिता यशवंत चव्हाण यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, इतर मागास प्रवर्ग यासाठी मोदी आवास योजना म्हणजे ओबीसी प्रवर्गासाठी मोदी आवास योजना या योजना राबवण्यात येतात. त्यानंतर आता या सर्व योजना राबवण्यात येत असताना विभाग या अंमलबजावणी त्यानुसार आता वरील सर्व योजनांची अंमलबजावणी ग्रामविकास विभागांतर्गत स्थाप स्थापित राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण या कार्यालयामार्फत करण्यात येते. तर आता जी काय केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा एक मधील दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार एकवीस बावीस या कालावधीमध्ये राज्यात एक योजना राबवण्यात आली. त्यामध्ये आता केंद्र शासनाने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या कालावधीसाठी आता फिक्स केलेला आहे, ठरवलेला आहे. त्यामुळे या काळात आता प्रधानमंत्री आवास योजना हा टप्पा दोन राबवला जात आहे. या काळात हे सरकार असणार आहे. त्यातच आता त्यानुसार केंद्राकडून राज्य शासनाला एकोणीस पॉईंट सहासष्ट लाख घरकुलांचे उद्दिष्ट प्राप्त झालेले आहे, तेवढं घरकुल मिळालेलं आहेत. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल बांधकामाचा खर्च जास्त जास्त असल्यामुळे या योजनांतर्गत लाभार्थ्यांना द्यावयाच्या अनुदानात वाढ करण्याबाबत लोकप्रतिनिधी आणि लाभार्थ्यांकडून मागणी करण्यात येत होती. त्याचा सर्वाचा विचार करून आता केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत टप्पा दोनमध्ये लाभार्थ्यांच्या अनुदानात आता वाढ करण्यात आलेली आहे. त्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू झालेली आहे झालेली आहे. त्या संदर्भातला GR काढलेला आहे. तर बघा बघा आता या ठिकाणी शासन निर्णय त्यांनी काढलेला आहे. शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे की वरीलप्रमाणे सदर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि लाभार्थ्यांना अधिक अर्थसहाय्य करण्यासाठी राज्य शासनाने पुढीलप्रमाणे काय ठराविक निर्णय घेतलेले आहेत. आता त्यातील पहिला निर्णय काय आहे ते आपल्याला या ठिकाणी आता तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. बघा, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा टूमध्ये तसेच विविध राज्य पुरस्कृत घर ग्रामीण घरकुल योजना अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टांमधील मंजूर घरकुल जे काय मंजूर आहेत त्या लाभार्थ्यांना येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून पन्नास हजार एवढी अतिरिक्त वाढ देण्यात येणार आहे, त्याच मान्यता देण्यात आलेली आहे. आता बघा, हे जे पन्नास हजार रुपये मिळणार आहेत त्याच्यामधील इथं काय म्हटलेलं आहे, या पन्नास हजार रुपये रकमेमधून पस्तीस हजार अनुदान हे पस्तीस हजार रुपयाचं अनुदान हे घरकुल बांधकामासाठी असणार आहे, घरकुलासाठी मिळणार आहेत. तर पंधरा हजार रुपये हे अनुदान जे आहे ते प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून मिळणार आहे. तर त्याचं काय करायचं आहे, छतावर एक केवीचं मर्यादेपर्यंतचा जे सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करण्या करायची आहे त्यासाठी हे तुम्हाला पंधरा हजार दिले जाणार आहेत. म्हणजे असे मिळून एकूण किती मिळ दिले जाणार आहेत तुम्हाला, पन्नास हजार दिले जाणार आहेत वाढवून. अनुदान म्हणजे आता हे पस्तीस हजार आणि पन्नास पंधरा हजार असे मिळून पंधरा पन्नास हजार त्यांनी केलेले आहेत. यासाठी तुम्ही जर घरकुल बांधलं तर घरकुलाचे तुम्हाला पस्तीस हजार रुपये मिळणार आहेत. मात्र तुम्हाला जे काय प्रधानमंत्री सूर्यघर योजनेनुसार जे तुम्हाला लाभ मिळतो त्याच्यासाठी पंधरा हजार रुपये आहेत. मात्र हे पैसे त्या पंधरा म्हणजे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेसाठी पंधरा हजार रुपये पुरेसे नाहीत. मात्र यासाठी एक वेगळी योजना आहे, त्यातून त्या योजनेसहित आणि त्या योजनेचा लाभ घेऊन तुम्ही जर घरावरती सूर्यघर किंवा छतावर एक के व्हीपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारली तर तुम्हाला यातील पंधरा हजार रुपये आणि प्रधानमंत्री सूर्य योजनेतील जे काय लाभ मिळतो ते असे मिळून तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे या घरकुलामधील जे काय पंधरा हजार रुपये आहेत ते तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही सौर ऊर्जा यंत्रणा तुमच्या घरावर बसवाल त्यावेळेसच तुम्हाला त्याचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला हे पंधरा हजार रुपये मिळणार आहे नाहीत. त्यामुळे आपण आपलं थंबनेल बनवताना सुरुवातीला एक सस्पेन्सचं थंबनेल बनवलं होतं की घरकुलसाठी पन्नास हजार रुपये वा वाढीव अनुदान देण्यात आलेलं आहे, मात्र फक्त काही लोकांनाच मिळणार आहे. ते कोणत्या लोकांना, तर जे लोक सौर ऊर्जा यंत्रणा उभारणा करतील, घरावर बसवतील सौर ऊर्जा, त्यांनाच फ पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे हे पस्तीस आणि हे पंधरा मिळून किती मिळणार आहेत, हे पन्नास हजार रुपये दिले जाणार आहेत. अशा पद्धतीचं हे नियोजन आहे किंवा ह्याचं गणित आहे. त्यामुळे आता ज्यांना ज्यांना घरकुल आलेलं आहे त्यांनी बांधकाम सुरू करा आणि सौर ऊर्जासुद्धा उभारा, जेणेकरून तुम्हाला त्याचं मोफत वीज असे जे काय घोषणा केलेली होती घरकुलासोबत मोफत वीज, हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश किंवा हे नियोजन आहे. पंधरा हजार रुपयातून तुम्हाला सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करायची आहे आणि त्यातून तुम्हाला मोफत वीज दिली जाणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. तर आता महत्त्वाचा विषय आहे किंवा ह्या पंधरा हजार रुपयेमध्ये तुमचं मो सूर्यघर किंवा जे काही योजना असेल सौर ऊर्जा सौर ऊर्जा यंत्रणा उभारण्याची ते त्याच्यामध्ये भागत नाहीत. त्यामुळे हा प्रश्न आता त्या लाभार्थ्यांच्या समोर असणार आहे आणि यामुळे त्यांना आता हे जे पंधरा हजार रुपयाचं आहे अनुदान आहे ते त्याच्यावर सोडावं लागणार आहे, मिळणार नाही. त्यानुसार आता जे काय केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा तो हा कार्यक्रम सुरू आहे, त्यामुळे त्या अंतर्गत आता जे काय लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यांना पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय तुम्हाला कुठे पाहायला मिळेल, तर हा शासन निर्णय तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. शिवाय अधिकृतरित्या जर तुम्हाला आपल्यावर विश्वास नसेल तर तुम्ही अधिकृतरित्या या वेबसाईटवरती सर्व शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती तुम्ही हे शासन निर्णय पाहू शकता. त्यानुसार आता यापूर्वी घरकुलामध्ये लाभार्थ्यांना जवळपास एक स एक लाख सत्तर हजार रुपये मिळायचे किंवा एक लाख साठ हजार रुपये मिळायचे. आता त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये वाढ करून GR काढून त्याच्यामध्ये पन्नास हजार रुपयाची वाढ केलेली आहे. म्हणजे जवळपास दोन लाख दहा हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी तेवढं मिळणार आहेत घरकुलासाठी. तर अशा पद्धतीने याचा तुम्ही लाभ घ्या. सौर ऊर्जाच्या संदर्भात जो काय तुम्हाला अडचण येणार आहे तर या संदर्भात लवकरच अपेक्षा आहे की सरकार या संदर्भात अनुदान वाढवेल, कारण पंधरा हजार रुपयेमध्ये सौर ऊर्जा किंवा सौर यंत्रणा त्या घरावरती बसवणं शक्य होत नाही, तेवढ्यात भागत नाही. तर लवकरच या संदर्भातला सुद्धा निर्णय आला की आपण तो, तो तुमच्यापर्यंत नक्की पोचवू. तुर्तास धन्यवाद. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.